वाल्मिक कराडचा पाय हा आणखी खोलात गेलाय. सर्वपक्षीय संबंधांमुळे अनेक बाबी ह्या उघड होणार आहेत. वाल्मिक कराडची राजकीय महत्वाकांक्षा त्याच्यासाठी जीवघेणी ठरली आहे. कराडचे राजकीय संबंध इतरांसाठी मात्र अडचणीचे ठरतायत. संतोष देशमुख यांचं अपहरण, त्यांची हत्या आणि पवनचक्की व्यवस्थापनाकडे दोन कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी मुख्य सूत्रधार म्हणून पोलीस कोठडीमध्ये असलेल्या वाल्मिक कराड याच्याबाबत धक्कादायक खुलासे आता समोर येऊ लागलेले आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडचा पाय हा आणखीनच खोलात जाऊ लागलाय. वाल्मिक कराडच्या भोवतीच्या शिक्षेचा फास हा आणखीन आवळला जाणार आहे. कराडला वाचवण्यासाठी राजकीय नेत्यांचा दबाव असल्याची चर्चा ही दबक्या आवाजामध्ये बीडमध्ये रंगली आहे. मात्र आता कराडला वाचवणं आणि त्याला अभय देणं कोणत्याही नेत्यासाठी आताच्या क्षणी अडचणीचं ठरणार आहे. कराड मुंडे कुटुंबियांशी संबंधित असला तरी त्याच्या विविध कारनाम्यांमुळे तो सर्व पक्षांच्या नेत्यांशी त्याचे संबंध ठेवून होता. अनेक दिवस कराड फरार होता, त्याला त्याच्या राजकीय संबंधाचाच आधार होता. तर शाळेत असतानाच कराड भाड्यानं व्हीसीआर आणून जत्रेमध्ये तिकीट लावून चित्रपट दाखवायचा. वाल्मिक कराडनं गोपीनाथ मुंडे यांच्या घरी काम करायला सुरुवात केली. मुंडे यांच्या राजकीय वजनाचा वापर करत त्यानं गावात स्वतःचा दबदबा वाढवला. गोपीनाथ मुंडेंकडे काम करत असताना त्यानं पंडित अण्णा यांच्याशी जवळीक साधली. पंडित अण्णांशी संबंध वाढवून स्वतःचा राजकीय प्रवेश करून घेतला. पंडित अण्णांना आग्रह करून कराडनं पहिल्यांदा नगरसेवक पदाचं राजकीय तिकीट मिळवलं. या दरम्यान कराड जिल्ह्यातील मोठ्या नेत्यांकडून छोटे मोठे कंत्राट मिळवू लागला. बीडमधील औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील अनेक लहान कंत्राटे कराड मिळवू लागला. कराडचा प्रवास गोपीनाथ मुंडे ते धनंजय मुंडे असा झालाय. धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांच्यात दरी निर्माण झाल्यावर कराड धनंजय मुंडे यांच्यासोबत राहिला. कराडनं सर्वपक्षीय जवळीक साधत मिळेल त्या धंद्यातून पैसा मिळवण्यास सुरुवात केली. राजकीय दहशतीचा वापर करून कराडनं स्वतःचं स्थान निर्माण केलं. तर कराडचा आतापर्यंतचा आपण हा प्रवास पाहतोय. याच कराडवर विविध प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले. पैसा आणि सत्ता याचा वापर करून कराडनं स्वतःचं संस्थान निर्माण केलं. घरकाम ते अनेक संस्थांचा संचालक हा कराडचा प्रवास अवैध मार्गानंच झालाय.
बीडमध्ये कराड विरोधात आवाजही उठणार नाही अशी दहशत कराडनं निर्माण केली आहे. कराडची सर्वपक्षीय जवळीकच त्याला अधिक अडचणीची ठरणार आहे. अवैध धंद्यासाठी कराडनं सर्व पक्षातील नेत्यांशी स्वतःचे संबंध बनवले. आता कराडभोवती फास आवळला जाणार असल्यानं राजकारण्यांनी कराडसोबतचे जे अर्थपूर्ण व्यवहार होते त्यापासून फारकत घेतली आहे. कराडनं त्याचे तोंड उघडलं तर बीडमधील राजकीय वातावरण आणखीनच ढवळून निघण्याची शक्यता ही अधिक आहे. Bureau report, Jai Maharashtra.